महादेवाचे चमत्कारी अवतार. सृष्टी निर्माणाच्या आदिकाळात ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, विष्णूंनी तिचे पालन केले, पण सृष्टीतील संतुलन राखण्यासाठी एक शक्ती हवी होती, जी आवश्यक वेळी विनाश घडवून, अधर्माचा नाश करून धर्माची पुनर्स्थापना करेल. तेव्हाच प्रकट झाला त्रिनेत्रधारी, जटाधारी, भस्मधारी, सर्वसाक्षी शिव. शंकराच्या अनेक रूपांमध्ये काही अवतार त्यांनी विशेष प्रसंगांवर धारण केले. हे अवतार मानवजातीसाठी संदेश, शौर्य आणि अध्यात्माचे प्रतीक आहेत. चला पाहूया हे दिव्य अवतार. 1. वीरभद्र अवतार. एकदा दक्ष प्रजापतीने एक भव्य यज्ञ केले होते, पण त्यात आपल्या जावई शंकराचा अपमान केला. सतीने अपमान सहन न झाल्याने यज्ञमंडपातच आत्मदहन केले. रुद्रशंकर संतप्त झाले. त्यांनी आपल्या जटेतून वीरभद्र या पराक्रमी योद्ध्याचा जन्म केला. वीरभद्र व आदिशक्तीचं एक रूप भद्रकाली यांनी यज्ञस्थळी प्रवेश केला. सर्व देव ऋषींना पराभूत करत त्यांनी दक्षाचं शिर धडावेगळं केलं. नंतर शंकराने त्याचं शिर एका बकऱ्याचे लावून त्याला पुन्हा जीव दिला. 2. भैरव अवतार, काल भैरव. एकदा ब्रह्मदेव अहंकाराने भरला होता. त्याने शंकराला अवमानित केले. रागाने शंकराने आपल्या अंगठ्याने भालावरून एक तेजस्वी रूप निर्माण केले, ते कालभैरव. त्याने ब्रह्मदेवाचे पंचम शिर छाटले, ज्यामुळे त्याला ब्रह्महत्येचा दोष लागला. पश्चात्तापाच्या भावनेने कालभैरव संपूर्ण पृथ्वीवर फिरत राहिला, जोपर्यंत दोषमुक्त झाला नाही. अखेरीस काशीमध्ये तो मुक्त झाला. 3. नटराज अवतार. एकदा ऋषीगणांनी जंगलात यज्ञ केला होता. त्यांनी आपल्या तपश्चर्येने एक राक्षसी बल तयार केलं, जो शंकराचा नाश करेल असा त्यांचा हेतू होता. पण शंकराने त्याचा पराभव करण्यासाठी नटराज रूप धारण केले होते. त्यांनी आपल्या आनंद आणि तांडव नृत्याने संपूर्ण विश्व थरारून टाकले. हे नृत्य सृष्टीची निर्मिती, स्थिती आणि संहार याचे प्रतीक ठरले. 4. अर्धनारीश्वर अवतार. एकदा पार्वतीने भगवान शंकराला विचारले, हे महादेव, स्त्री आणि पुरुष यांचं तत्व एकरूप का नाही? तेव्हा शंकराने आपलं अर्ध शरीर पार्वतीस अर्पण केले आणि प्रकट झाले अर्धनारीश्वर, म्हणजे अर्धे पुरुष, अर्धी स्त्री. हे रूप सांगतं की स्त्री पुरुष भिन्न नाहीत, तर ते एकमेकांचे पूरक आहेत.
5. पिप्पलाद अवतार. शनिदेवामुळे आपल्या आईला त्रास झाल्याचं पाहून एक बालक तपस्वी झाला. तो होता पिप्पलाद. शंकराचा एक शांत पण कठोर अवतार. त्याने शनीला शाप देऊन त्याला आपल्या आईपासून दूर केलं. या अवताराने लोकांना तप, संयम आणि संतुलित जीवन शिकवले. 6. हनुमान, शंकराचा रुद्रावतार. वानरराज केसरी व अंजनीच्या पोटी जन्म घेतलेला हनुमान हे शंकराचे एक अद्वितीय रुद्रावतार मानले जातात. रामभक्त. बलवान, विद्वान आणि विनम्र हनुमानाने लंकेचा दहन केला, पर्वत उचलला आणि रामसेवेत सर्वस्व अर्पण केलं. 7. यतीनाथ अवतार. आपला धर्म संकटात होता. राजे लोभी आणि प्रजाजन अज्ञानी होते. शंकराने यतीनाथ नावाचे साधू रूप धारण केलं आणि जगाला धर्म, अहिंसा व सत्याचा मार्ग शिकवला. 8. अवधूत अवतार. या रूपात शंकराने सर्व सांसारिक बंधनं टाकून नग्न, मुक्त आणि ध्यान रूप धारण केलं. अवधूत म्हणजे ज्याच्यावर नियम, कर्मकांडाचा बंधन नाही. त्यांनी लोकांना अध्यात्म, अंतर्मुखता आणि स्व-शोध याचा मार्ग दाखवला. 9. किरात अवतार. एकदा अर्जुनाने भगवान शंकराची तपश्चर्या केली. तेव्हा शंकर किरात वनवासी रूपात समोर आले आणि एक वरासुराशी युद्ध करून अर्जुनाची परीक्षा घेतली. शेवटी त्यांनी अर्जुनाला पाशुपतास्त्र दिलं. 10. ब्रह्मचारी अवतार. पार्वतीने शंकराची प्राप्ती करण्यासाठी कठोर तप केले. शंकर तिची निष्ठा पाहण्यासाठी ब्रह्मचारी रूपात तिच्या समोर आले आणि तिची परीक्षा घेतली. पार्वतीने कोणताही मोह न बाळगता आपल्या प्रेमात दृढ राहिल्यामुळे अखेर शंकराने तिच्याशी विवाह केला. ही होती भगवान शंकराची 10 प्रमुख अवतार. प्रत्येक अवतारात त्यांनी मानवजातीला वेगळं मूल्य दिले. शक्ती, भक्ती, समता, शांती आणि धर्म. हर हर महादेव.